ईश्वरी बाळासाहेब शहाणे. माझ्या शाळेचे नाव मनपा शाळा एकोणपन्नास असे आहे. मी इयत्ता सातवी अ मध्ये शिकते. मी मी तुमच्यासमोर विषय मांडते राजमाता मासाहेब जिजाऊ. खरं तर ज्या वयात खरं तर ज्या वयात बाहुल्यांचा खेळ मांडून संसाराची तालीम करण्यात मुलं दंग असतात, त्या वयात तलवारीची मूठ घट्ट पकडण्यात दंग असणाऱ्या राजमाता मासाहेब जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथील लखुजीराव जाधव व म्हाळसाराणी यांच्या या घराण्यात बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली झाला. लहानपणापासूनच दांडपट्टा चालवणे, घोडेस्वारी अशा अनेक कलांमध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवले होतं. खरं सांगायचं झालं म्हणजे तर राजमाता मासाहेब जिजाऊ या साधारण स्त्री कदापि नव्हत्या. अहो, जिने प्रत्येक मावळ्याच्या रक्तात स्वाभिमान मिळवला, जिने प्रत्येक मावळा शिवाजी घडवला, जिने पत्नी म्हणून वेळोवेळी शहाजीराजांना धीर दिला, जिने शिवबाच्या मातृत्वाबरोबरच कर्तृत्वही स्वीकारले, ती माता साधारण कशी? माता ही खरं तर कलावंत असते. तिने दिलेले ज्ञान हे एखाद्या ग्रंथापेक्षाही पवित्र आणि प्रभावशाली असते. जशी आई तिच्या मुलाला घडवायची तयारी करत असते, तशीच कामगिरी राजमाता मासाहेब जिजाऊ यांनी केली. त्यांनी त्यांच्या ज्ञानाने, बोधाने शिवबांना इतके प्रभावशाली बनवले, इतके प्रभावशाली बनवले की शिवबांनी स्वराज्य हे स्थापनच केले. म्हणूनच राजमाता जिजाऊ या देवयानी नाही तर प्रयत्नवादी होत्या. म्हणूनच मुत्सदीपणा, नीतिमत्ता आणि बुद्धिमत्ता यांचा एक सुंदर संगम म्हणजे राजमाता मासाहेब जिजाऊ या होत्या. खरं तर तो काळच फार भयंकर होता. लोकांनी आपले गुलाम व्हावे, आदिलशाह निजामशहाची चाकरी करावी, ज्ञानी माणसाने आपल्याच लोकांची आपल्याच लोकांबद्दलची फजिती रंगून रंगून सांगणे, हे सर्व काय विपरीत घडत होते. तिकडे शत्रूंचे सरदार आयाबाईंची अब्रू लुटून वेशीवर टांगत होते. मुलींचा लिलाव अगदी डोळ्यांसमोर होत होता. असं स्वातंत्र्य तरी कशाला? शेतकऱ्यांची तर महाभयंकर अवस्था होती. पोटामध्ये एक अन्नाचा कणही जाऊ नये अशी आदिलशाह आणि निजामशहाची इच्छा होती. जिजामातांना त्यांची अशी दयनीय अवस्था बघवत नव्हती. त्यांना एक वीर पुरुष पाहायचा होता आणि त्याच्यासाठी संस्कारही तसेच लागणार होते. मी तुम्हाला एका प्रसंगात सांगू शकते की राजमाता मासाहेब जिजाऊ यांचे संस्कार कसे होते. बेंगळूरच्या जहागिरीवरती आदिलशहाच्या दरबारात शहाजीराजे होते. शहाजीराजे तिकडे असल्याने लहानगे शिवराय हे पुण्यामध्ये होते, आऊंसोबत जिजाऊंसोबत होते. जसे शहाजीराजांचे पत्र जिजाऊंच्या हाती पडले तसे त्यांनी लहानगे शिवरायांना जवळ घेतले आणि बोलले की आता तुला जावं लागेल जहागिरीपर्यंत. मग ते लहानगे आठ ते दहा वर्षाचे शिवराय एक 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 गाव करत जहागिरीपर्यंत पोहोचले. मोठ्या आनंदात स्वागत झालं, ओवाळणं झालं, अगदी सर्व सर्व काही झालं. बापल्या बा बापलेकाची भेट झाली. अर्थातच शहाजीराजे आणि शिवाजी महाराजांची देखील भेट झाली. शहाजीराजांनी शिवाजी महाराजांना हत्ती दाखवले, तोफ्या दाखवल्या, सत्ता दाखवल्या, नाही नाही तर सर्व गोष्टी त्यांनी शिवाजी महाराजांना दाखवून दिल्या. अशाच एका आदिलशहाच्या दरबारात अशाच एका दिवा लागण्याच्या वेळेच्या आधी शिवराय कुठे सापडत नव्हते. राजा लोकांनी सरदारांना आदेश दिला की जा, आपले शिवराय कुठे आहे ते पाहून या. सरदार जेवढ्या वेगाने गेले तेवढ्याच वेगाने परत आले आणि सांगितलं राजमातांना की राजमाता आऊसाहेब जिजाऊ ते एका बापाच्या बघितल्या पलीकडच्या एका खोलीत नृत्यांगणात पायात चाळ घालून नाचते. सर्व लोक तिलाच पाहतात आणि आपले शिवबा आपले शिवबा देखील तिलाच पाहता आऊसाहेब. राजमाता बोलल्या नाही, मी त्यांची आई आहे म्हणून त्यांना बघू द्या. त्या तेवढ्याच वेगाने उठल्या आणि गेल्या त्या खोलीत आणि वाद्य वाजायची थांबली आणि नृत्यांगना नाचायची थांबली. त्यांनी स दरबारातल्या सर्व लोकांसमोर शिवबांच्या एक खनखन कानाखाली मारली. शिवबा बोलले, तुम्ही तुम्हाला मला मारायचा अधिकार जरूर आहे, पण माझी काय चुकी आहे ते तरी सांगा. राजमाता जिजाऊ बोलल्या, सर्व लोक तिलाच पाहतात आणि तू देखील तुलाच पाहतोय, ते तू देखील तिलाच पाहतोय शिवराय. शिवाजी महाराज बोलले, फक्त मी नाही तर या नगरीचा राजा निजामशहा बघतोय, आदिलशहा बघतोय, अगदी माझा जन्मदाता बाप सुद्धा बघतोय आऊसाहेब, मग मी का नाही? आऊसाहेब बोला, ह्या सर्वांना बघू दे, पण तू न बघण्याचं कारण आहे, कारण की आम्हाला तुला घडवायचंय शिवराय. शिवाजी महाराज समजले. जिजाऊ बोलल्या, तू बाई नाचवणारा नाही तर वाचवणारा आम्हाला शिवाजी घडवायचंय. मग शिवाजी महाराजांना कळाले. मग मला या ठिकाणी बोलावेसे वाटते की असे अनेक राजे होऊन गेले, पण ज्याच्या दरबारात बाई नाचली नाही आणि ज्याला जिजाऊंसारखे संस्कार प्राप्त झाले, असे एकटेच माझे शिवराय होऊन गेले, असे एकटेच माझे शिवराय होऊन गेले. खरं तर मला या विषयातील राष्ट्रप्रेरणास्थान हा शब्द फार महत्त्वाचा वाटतो, कारण शून्यातून विश्व कसं उभं करायचं आणि आयुष्यामध्ये सर्व गोष्टींचा लिलाव झाल्यावरही त्यामधून कसं उभं राहायचं हे बोलण्याचं स्थान मला जिजाऊंनी दिलं. एवढे बोलून मी थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.